नमस्कार, मी Pradip Tarmale आपणा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. लाडकी बहिण योजना बंद असे अनेक अपडेट्स आणि अनेक व्हिडिओ यूट्यूबवर आपण पाहिले असाल, परंतु योजना का बंद झाली आणि त्यातील कोणत्या महिलांसाठी बंद झालेली हे देखील आपण इथे समजून घेणं गरजेचं आहे. तर एक पर्टिक्युलर महिला वर्ग आहे, त्यांच्यासाठी ज्या अपात्र ठरवलेल्या महिला आहेत त्यांना ही सर्व योजना बंद होणार आहे. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेतोय. तर या ठिकाणी आपण पाहाल तर लाडकी बहिण योजना यामध्ये 2025पासून ज्या हप्ता महिला वर्गांना प्राप्त होणार आहे त्यामध्ये काही महिला वर्ग असे आहेत ज्यांना अपात्र करण्यात आलेले आहेत, त्या अपात्र केलेल्या महिलांना यापुढे हप्ता दिला जाणार नाही, म्हणजे त्यांच्यासाठी ही योजना आता या बंद झालेली आपण असे गृहीत पकडू शकता. तर मग कोणत्या त्या महिला आहेत हा प्रश्नचिन्ह असेल. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल, चॅनेल सबस्क्राईब करून शेवटपर्यंत पहा. इथे पाहाल आपण आदिती रटकरे यांनी ही सर्व माहिती दिलेली आहे. 28 जून 2024 आणि 3 जुलै 2024 हे दोन शासन निर्णय करण्यात आलेले होते. आपण मागे अपडेट्स देखील कव्हर केलं आणि या शासन निर्णयानुसार ज्या महिलांना अपात्र ठरवलेले त्या सर्व महिलांना यापुढे एकही हप्ता दिला जाणार नाही. कोणत्या अपात्र महिला आहेत ते देखील इथे कव्हर करतोय. पाहायला मिळते संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला तब्बल 2,30,000, त्याचबरोबर वयवर्ष 65पेक्षा जास्त असलेल्या महिला 1,10,000 आणि ज्या कुटुंबांच्या सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी आहे अशा महिलांना देखील अपात्र केलेले आणि स्वइच्छेने या ठिकाणी या योजनेतून माघार घेतलेली किंवा या योजनेचा लाभ न घेणाऱ्या महिला 1,60,000 असे एकूण आपण पाहाल तर तब्बल 5 लाख महिला वर्गांना हा यापुढे एकही रुपया दिला जाणार नाही, म्हणजे त्यांच्यासाठी ही योजना बंद करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारची ही सविस्तर अपडेट्स होतं लाडकी बहीण योजनेसंबंधित आणि महत्त्वाचं होतं, कव्हर केलं. उर्वरित महिला वर्गांपर्यंत नक्कीच पोहोचवा जेणेकरून त्यांच्या कन्सेप्ट क्लिअर होतील. ठीक आहे, भेटणार आहोत पुढे. जय हिंद.